शेतकऱ्याचा धंदा आहे. शेतकऱ्याला काय दुसरं दुसऱ्याची कंपनी तयार जाण्यापेक्षा आपण स्वतः कंपनी तयार केल्या चालते. छोटी मोठी आपली कंपनीच आहे नाही. हा कंपनी तयार करायची स्वतः घरचं कसं आवडते. दोन रुपये पडू द्या लोकांचे, चार रुपये पडायचे, आपले घरचे दोन रुपये पडू द्या, घरच्या घरी आरामात. शेतकऱ्याला नंबर एक आहे. दुसऱ्या शेती करण्यापेक्षा ऊस लावायचं, जनावर ठेवायचं, मस्त दूध काढायचं. नंबर एक धंदा आहे करणाऱ्याला आणि करावं. कोणाच्याकडे हात पसरायची गरजच नाही, आपल्याकडे जाऊन हात पसरायचे. आपण जाऊन आमच्या मालाला भाव द्या, हे द्या म्हणायचं नाही, म्हणायची गरजच नाही. पण आता आपण काय करलं, एकच झालं, एक जण ज्यानं केलं तेच करायचं. सगळ्याला कोणी बी करू द्या, पण हे व्यवसाय केल्यास राहतो. दोन म्हशी ठेवलं तर हजार रुपये रोज तयार होतात.
सांगा मामा, तुमचं नाव परिचय सांगा, नाव गाव.
बाबाराव गोविंदराव शिंदे, राहणार अंतरगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
हम्म. बर. तर मामा, आता किती दिवसापासून तुम्ही म्हशीचा व्यवसाय करता?
दोन हजार अठरा पर्यंत.
बर. तर तुम्हाला दूध व्यवसाय कशामुळे करावा वाटलं बाबा याच्यातून?
दूध व्यवसाय आमचा पहिल्यापासूनच वाडवडिलापासूनच होता.
हम्म.
आमचे बंधू बी करीत गेलेत, खवा करीत गेला पहिले.
हम्म. बरं.
मग पुन्हा नंतर वायलं झाल्यानंतर जास्ताना सुद्धा त्याने खवा केले.
हम्म.
आम्ही मग दुधाचा व्यवसाय केला, डेअरी टाकल्या, डेअरी टा चालली काही दिवस, कोरोना गेला आणि बंद केल्या.
हम्म.
मग आता म्हशी घेऊन.
आता एकूण किती म्हशी आता तुमच्याकडे म्हणलं?
अकरा म्हैस आहे, दोन रेडे आहेत, छोटा एक मोठा वगैरे आहेत, बाकी बत्तीस ढोर आहे लहान मोठे.
हम्म. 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 बत्तीस डोर. मग गाय न करता तुम्ही म्हशी कशामुळे केल्या मामा?
म्हशी त्यांना करे म्हशी आजारी पडणार, बिमार पडणार, दूध लई दिवस देतात.
हम्म. हम्म. बरं.
आपलं जात जातवान जेवढं जनावर आहे तितके जास्त दिवस देते.
हम्म.
आणि जे काय गावरान जनावर दूध देते काही दिवस, पण लई दिवस देईना.
हम्म. आता तुमच्याकडं म्हणजे म- कुठल्या कुठल्या जातीचे जनावर आहेत?
मुरा मुरा आणि जाफर.
बरं. याच्यामध्ये मुरा आणि जाफर मध्ये कुठली म्हैस चांगली वाटते तुम्हाला?
मुरा.
मुरा चांगली का?
मुरा दुधाला चांगले राहते.
बरं. हे कुठून खरेदी केल्या मामा म्हशी?
हे आता गावढालीच घेतलेले आहेत पूर्ण.
बरं.
आम्ही बाजारून आणले असे एक दोन, पण गावढालीच घेतलेले आहेत समजा.
हम्म. म्हणजे तुम्ही हरियाणा वगैरे तिकडून काय?
नाही नाही नाही, हरियाणाला गेले ना ते आपल्याला व्हायला हरियाणा त्याला.
हम्म. पण आपल्या इकडल्या जरी म्हशी घेतलं तरी समजा चांगले आपल्या नांदेड परभणी इकडून.
हा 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 नांदेड नांदेड नांदेड.
नांदेडमधून आणल्या. बरं, साधारण काय किमतीला एक म्हशी पडली?
आता एक खामगावून आणलेली हे बघा.
खामगाव.
हम्म हा पाचटे असताना आणली गावातल्या व्यापाऱ्यानं, त्याच्यापासून आपण घेतली एक बाराला, साडेबाराला, एक लाख साडेबाराला.
अं, कुठं? हम्म. हा. बरं.
आता एकदा तिने सहा सहा सात सात दूध दिली बघा.
किती दूध देते आता हे? बरं.
आता पाच लिटर दूध आहे,
बरं.
सहा महिने झाले घेऊन.
बरं.
आणि अजून किती म- दूध देणाऱ्या म्हशी आता एकूण तुमच्याकडे किती हायेस्ट किती लिटर जास्त दूध देतात?
सा सातच्या पुढच्या नाहीत बघा.
सात लिटर पर्यंत देतात.
सात सात लिटर.
थोडं.
हो.
बरं, आता याच्यामध्ये तुम्ही अं, चाऱ्याचं नियोजन कसं करता? दररोजचा किती अं, चारा लागतो?
चाऱ्याचं ऊस, गजरा, कडबा आणि सकाळच्या पारी एक टाइम गुळी वापरता.
हम्म, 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 हम्म,
सकाळी खाऊ टाकल्यावर खाल्या की दूध काढले खाऊ टाकता, खाऊ खाले की एक बार गुळी टाकली, पुन्हा दहा वाजता पाणी पाजून एक बार चारा टाकायचा.
हम्म, हम्म, हम्म. आता आपण बघले तेव्हा तुम्ही म्हशी धुण्याचं तुमचं काम चालू होतं, तर आता दिवसातून किती वेळ धुता ते म्हशी?
हा हो होते की. एकच टाईम, एक टाईम.
एक टाइम धुता. त्याचे काय फायदे भेटतात?
चांगलं थंड राहते जनावर, दुधाला दूध वाढते त्याच्यापासून.
हम्म. आणि गोट्यामध्ये स्वच्छता वगैरे?
हा, स्वच्छ राहते. स्वच्छ करावंच लागते. स्वच्छ करणार तर हे होतात, खाणं गुंतून जातात, गाठी बांधतात, बिमार पडते जनावर.
बरं. हम्म, हम्म. बरं, गोट्यामध्ये स्वच्छता महत्वाची असते.
हा, ठेवावंच लागते.
बरं मग मग तुम्हाला गावरान म्हशी आणि या म्हशी याच्यामध्ये काय फरक जाणवला समजा?
गावरान म्हशी आहेत ना, दूध जास्त दिवस देणार,
हम्म,
दोन महिने तीन महिने दूध दिल्या उडून जातात.
हम्म.
हे म्हैस कमीत कमी सहा महिने दूध देते.
बरं, बरं.
गाभा गेल्यावर दोन तीन महिने दूध देते, पाच सहा महिने सात महिने दूध देते समजा. मग याच्यापासून दुधामुळं आपल्याला दुधाचीच गरज, जनावर ठेवणं म्हणजे दुधामुळं.
हो हो हो.
मग ते गावरान ठेवल्यामुळं दूध कमी होते, भेटते पण दोन तीन महिने भेटते, हे सहा महिने दूध भेटते या म्हशीचं.
हम्म. बरं. हम्म, हम्म. त्याच्यामुळे जास्त दूध देतात.
हा, जा
मग याच्यामध्ये काही गाभण जाईनात असं लोकायला वाटतंय बाबा.
नाही नाही जातात.
हम्म.
आता आमच्यामध्ये तर कुठलं गाभण राहिलं, डबल पूर्ण टोटल इलेले आहेत बघा, डबल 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 बदलल्या नाही, दोन दोन तीन तीन चार चार इथं झाले घरच्या घरी.
बरं. त्याच्यामध्ये दादा आता काय काय मिक्स केलं तुम्ही चाऱ्यासाठी?
याच्यात कडबा आहे, गुळी आहे आणि ऊस आहे, गजरा आहे,
हम्म, हम्म. बरं. बरं, गोळी कशाच्या याच्यात?
सोयाबीन.
सोयाबीनची गोळी.
सोयाबीन
हां, गजरा, ऊस म्हणजे नेपियर, हे सगळं मिक्स करून आता या जनावरांसाठी तुम्ही टाकता.
हा हो.
बरोबर.
ऊस, गजरा, सोयाबीनची गुळी आणि गजरा.
हम्म. बरं, तीन प्रकार सगळं मिक्स दिल्यामुळं.
हा, मिक्स मिक्स मिक्स.
हां, हां, कडबा ज्वारीचा.
कडबा आहे. हा, ज्वारीचा टाळक्याचा.
हां, सगळं मिक्स केल्यामुळं जनावराला चांगलं सगळं भेटतं.
हा हा, पोषक भेटते एकदम.
बरं, दोन टाइमच चारा देता ना तुम्ही?
हो, सकाळ तीन टाइम चारा राहते आपला.
हां, तीन टाइम.
सकाळी दूध काढल्यावर गुळी राहते, म्हणजे खुराक वगैरे टाकल्यावर.
हं, हं,
नंतर मग आठ नऊ दहा वाजता पाणी पाजल्यावर मग आपलं हे चारा राहते.
हं. बरं, ते काही लोक दोनच टाइम टाकतात, तुम्ही कशामुळं आता हे तीन टाइम टाकता?
तीन टाइम लागते, चाराच लागते जनावराला.
म्हणजे तुम्ही पोटभर आहार, म्हणजे ते मापून न देण्यापेक्षा.
हा हा. सकाळच्या क्षेत्रामध्ये आम्ही दोन टाइम चारा टाकता.
हां.
एक वेळेस सहा वाजता गुळी राहते.
हं,
गुळीचे खाल्यानंतर अं, पाण्याकडं जनावर जास्त आकर्षित होते, म्हणजे पाणी पिते.
हं,
पाणी पिल्यामुळं मग पाणी पिल्यावर मग कुटी टाकता मी. कुटीमध्ये राहते ऊस, गजरा, कडबा हे राहते.
हं, हं,
दहा अकरा वाजता कडबा टाकता, मग टाकणार नंतर तीन वाजता डायरेक्ट.
हं.
म्हणजे जो अकरा ते तीन पर्यंत म्हशी बसल्या जातात सगळ्या निवांत रोज करीत.
हं. म्हणजे सकाळी फक्त तुम्ही गुळी टाकता ते?
गुळी दूध धारा काढणं झाल्या.
हा, म्हणजे ते कशामुळं म- जास्त पाणी वगैरे पिवावं असं? हा.
हा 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 जनावर जितकं पाणी पिल तितकं दुधावर जास्ती राहते ना का.
हम्म. ठीक. आता चारा टाकणं तुमचं चालू आहे.
हा.
ठीक, चलू दे. याच्यामध्ये रेडा वगैरे आहे का तुमच्याकडे?
आहे की.
कुठला आहे रेडा, दाखवा चला.
मुरा.
हं. घरीच तयार केलेला आहे का रेडा?
नाही, हो, घरीच केला.
बरं, हा रेडा आहे.
हं.
बरं.
हं.
या रेड्यापासून सगळ्या तुमच्या काल जे वासर आहे ते यांच्यापासूनच तयार झालेले आहे.
हो हो हो.
बरं. याच्या माईचं रेकॉर्ड वगैरे दूध देण्याचं किती काय माहिती वगैरे तुम्हाला आहे?
आता ते काही नाही, आता याचा आपल्याच घरीच तयार झालेलं आहे.
हा, पण चांगलं याचा तुमच्यापासून.
हा नंबर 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 एक जाते मुरामधून नंबर एक मुरा.
बरं. बरं. हे जाफर म्हैस आहे वाटते.
जापर आहे.
हं. हे जाफर म्हशी हे किती दूध देते?
ते सात सात देवला सात दिली बघा आपल्या.
बरं.
मग सात आठ दहा देते म्हैस, पण या एवढी दुधावर नाही.
हं. हं.
हे जात आलं जाती जातीमध्ये कोणता दुधाचं राहते कोणतं राहिना, पण हिने सात लिटरच्या वरती गेली नाही आपल्या.
हं. हं, हं. बरं.
सात सात दिली.
सात लिटर.
हो.
आणि विल्यानंतर किती महिने दूध देते?
हिने सात आठ महिने, सातव्या महिना, सातवा आठ सातवा महिना संपला समजा, आठव्या महिन्यात पडली, आता बंद झालं दुधाला.
हं. हं. बरं. मग हरियाणाकडे न जाता आपल्या इकडल्या मार्केटमधूनही जरी म्हशी केल्या तर दूध व्यवसाय चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ शकतो समजा.
भेटते की. हो, भेटते की.
बरं. काय किमतीच्या आता या ये म्हैस काय किमतीला भेटली तुम्हाला?
ही आम्हाला एक दहाला झाली.
एकदाला.
हम्म.
किती वेळ त्याची आता ही?
हिने चार पाच इथंच आहे बघा.
बरं.
हम्म.
हे दुसरी ही म्हैस किती त्याची आहे?
पण ते हे हे चार इथंच आहे.
हे बरं. काय किमतीला आणल्या होत्या तुम्ही?
हिला आणले ऐंशी हजारला.
कधी?
आणून बी चार पाच दोन तीन इथं झाले आपल्या, तिसरे इथं आता चौथ्या आहे आपल्या जवळ येऊन.
बरं. हम्म. बरं. थोडक्यात मामा, जास्त दूध देणाऱ्या म्हशीच्या काय निकष असतात? म्हणजे आपण कसं ओळखायचे बाबा जास्त दूध देते म्हैस?
जात दूध देणारा म्हैस शेपूट न नरम राहते. हे हे जे अंगावरला चमडा आहे, चमडा नरम राहते, पतला चमडा, बिलबिल जेवढं झालं तेवढं दूध देणारा जनावर निघतेच समजा.
हम्म. हम्म. पतला चमडा. हम्म. हम्म. बरं.
आणि जे जात नंबर एक आहे प्युअर जातीवरला जनावर दूध देणारच, कसंही राहू द्या, ववा राहू द्या न राहू द्या, पण दूध देते जातीवरला जनावर.
हम्म. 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 बरं. आणि य- मग याची सडाची साईज कशी असली पाहिजे? एकमेकाला चिटकून वगैरे नसायला पाहिजे?
नाही नाही, मध्ये शांत पाहिजे ना.
हम्म. ते का- काय हो, एकाला जर चिटकून राहिले तर काय फायदा होऊ शकतो? नुकसान काय होतं?
आणि दूध कमी येते ना त्याच्यातून, दूध कमी येते.
हम्म. बरं.
आता हे महागलच्या थानामध्ये जास्त येते, पुढच्या थानामध्ये कमी येते.
बरं.
आणि एका एका नमुन्याचं राहणार, प्रत्येकाचं अलग अलग राहते, प्रत्येकाची धार अलग राहते.
हम्म. हम्म.
आता याच्यामध्ये जे शिर आहेत, शिराचं काय म्हणतात लोक? शिर मोठी असेल, शिराचं काय नसते ना?
काय काही नसतं, काही नसतं, तसं काही नाही, काही नाही.
बरं.
जातीवर जनावरला दूध देणारच बघा.
हम्म.
हा, आता व्यवस्था
जे म्हणजे थोडक्यात जातवान जनावर आहे ते दूध देणारच.
देणारच.
जनावरांसाठी किती लागते आता चारा दररोजचा तुम्हाला?
पाच सहा क्विंटल ऊस लागते, चार पाच भारे गजरा लागते, वीस तीस पेंड्या कडव्याच्या लागतात.
हम्म. बरं. बरं. एकूण इथं काम करायला किती माणसं आहात तुम्ही आता?
दोघ जण, मी आणि माझे वडील.
दोघं. हा, आणि भाऊ वगैरे शेताकडे बघतात?
हो, तिकडे शेतात राहतात, ते पण येते कवा धारा काढायला येतात दोघं तिघ जण.
बरं. हा, आणि
हा, गडी नाही कोण नाही, आम्ही तिघं.
घरच्या घरी व्यवसाय करतात?
हा, दोघं भाऊ वडील.
बरं. वडील दूध नेऊन देतात का?
हा.
बरं.
हा.
एकूण जनावर किती आता इथं?
आता एकूण जनावर बत्तीस आहेत.
बत्तीस जनावर.
हो.
तुम्ही बिहारी न ठेवता घरच्या घरी कशामुळे केल्या? बिहाऱ्याचा काय अनुभव आला तुम्हाला?
बिहाराच्या तेवढं जीव जीव लावून काम करणार बिहारी, त्यानं फक्त गोट्यातलं काम करणार.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या घरावर म्हणलं तर आपल्याला करणं भागच आहे, आपल्याला करावंच लागते.
ओके.
आपल्या स्वतःच असल्यावर स्वतः व्यवस्था जास्त करते माणूस ना काय.
हम्म. त्याच्यामुळे त्याला तेवढं पेमेंट देऊन फक्त घरच्या घरी जर त्यानं करत असेल तर, म्हणजे जाग्यावरच जर चारा टाकत असेल तर त्याच्यापेक्षा अं, आपणच केलं ते तर फायदेशीर समजा.
हा, राहिलाच मुद्दा म्हणलं तर गोट्यातलं तेवढं काही काम लागणार, लागतेच काम फक्त चारा वगैरे आणण्यात.
हम्म.
तेवढं त्यानं फक्त जागेवर चारा आयता पाहिजे तेवढंच करणार बिहारी.
हम्म. बरं. दूध संकलन किती आहे मामा तुमचं आता?
आमचं पंच्याहत्तर लिटर आहे बघा, पंच्याहत्तर लिटर दोन टाइम पंच्याहत्तर पंच्याहत्तर नायगावला.
हम्म. बरं. दोन टाइमचे मिळून पंच्याहत्तर लिटर दूध कुठं देता तुम्ही आता? नायगावला.
हो हो, ज चाळीस लिटर आहे अं, त्या बेकरीवाल्याला, आणि एक त्या बाकी दूध मग आता बरोबर आहे
अं, म्हणजे हॉटेलला देता का? हां. हम्म. बरं. बरोबर. काय लिटर भावानं देता?
साठ रुपये.
सगळं साठ लिटर.
हा, साठ ना साठ.
बरं.
ते चाळीस लिटर नगदी देता, की आता महिनेवारी चालत राहते.
हम्म. बरं.
हे वरवेज आहे.
तुम्ही गाडीवर नेऊन दूध देता, दूध न्यायचं काम करता.
हो हो हो, मी देतो का मुलं जातात, कोणी जातात.
बरं. हो हो.
आता समजा इकडे काम आहे, आता आपल्याला चारा आणणं व्हायला वजन व्हायला व्हायला, त्याच्यामुळं माझे हेच नेऊन दिलं बरं म्हणून आता याला तिथं काय करणार होते, आपल्या सलकाल नव्हते, उचल नाही शकत आपलं उचल ना
हम्म. हम्म. बरोबर. पण तुम्ही तरी या वयामध्ये खरंच काम तरी खूप काम करायला.
करावंच लागतं, करणार गेलं नाही तर ठेवले आपण.
आप
आता यायचं यायला बघून जर करणार गेलं तर मग आता काय करणार दुसरं, बाकी काय करणार शेतकऱ्याला काय उद्योग आहे?
हम्म.
हा, त्याच्यापासून चांगला आहे, कोणी करणाऱ्याला मस्त फायदा आहे.
हम्म.
दोन ढोरं चार ढोरं ठेवायचं, दुधाचा व्यवसाय करायचा, शेतीला जोडधंदा नंबर एक.
हम्म. हम्म.
वेळोवेळी माणूस शेताकडे येते, शेताचं नियोजन लागते, जनावराला बघत राहते.
बरं. बरं. आता काही जण ते वासराला दूध कमीच देतात, म्हणजे आपण वगार म्हणतात त्याला, तर तुम्ही दूध भरपूर प्रमाणात देता समजा.
हां हां म्हणजे ते म्हैस तयार होते ना, म्हैस तयार होते की.
हम्म. बरं.
आपण जे दुधाला बघलं तर अं, ते जनावर वाया जाते बघा, होईना म्हैस होईना बारीक होऊन जाते कुरमुटल्या वानाचं.
हम्म.
आता आपले वगार चांगले आहेत. आता हे वर्षाला तर वर दीड वर्ष झालं यायच्या पाठीवर तर हे गाभात जातात, ते पुढल्या वर्षी राहिले त्या पुढल्या वर्षी ते गाभात जातात, ते म्हशी होतात.
बरं. बरं. म्हणजे तुम्ही तिथल्या वगाराला सुद्धा चांगलं दूध घेणं सगळ्या गोष्टी त्याच्या नियोजन करता.
हा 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 नियोजन करतो.
बरं. त्यांचं खुराकाचं प्रमाण किती आहे मामा? खुराक किती देता?
पाच किलो देता बघा ते खाऊ गाडी शेट.
हां. आता हे शेड करण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला होता?
पाच सहा लाख रुपये आले तसं.
हम्म.
एकदाच काय केलं नाही आपण, टप्प्या टप्प्याने टप्प्या टप्प्याने केले.
हम्म.
अगोदर ते मारल्या, पुन्हा हे केल्या, पुन्हा हे केले, असं.
हम्म.
नाही तर काही गणित लागलं पण चार पाच लाख रुपयाचा अंदाज आहे समजा. भरणी फिरणी सेट, बेड सेट, धवानी सेट.
हम्म. हम्म. पण सिंपल पद्धतीने जास्त न खर्च करता अशा पद्धतीने शेड केलं.
हा हा हा.
फक्त याची उंची मामा थोडं कमी झाली वाटतं.
झाली झाले.
हां.
का घेतले उंचे?
हम्म.
हवा लागू नये, सगळं मोकळं आहे, हवा लागली तर उडून जाते, या हिशोबाने घेतल्या.
हम्म, हम्म. हम्म. बरं. नंतर काय यांची उंची वाढवून चांगला शेड तयार.
आता हे आता पुन्हा रोड झाली, आता रोड होणार आहे, रोड अलीकडे ते अर्धा शेड जाते तिथली.
हम्म, हम्म.
मग आता इथं काय करावं मला, बांधकाम करावं मला, बांधकाम करून खाली जनावराला हा, मग आता वर बघायचं पुढचं पण.
हम्म. बरं. आता हे पाठीमागची सगळी शेती तुमचीच आहे.
हा हो.
आता या या हे ऊस जे आहे इथला तुम्ही वापर.
हा, हे जनावर करतात सर.
बरं. आता हे पाणी जे म, पाठीमागचं वे आहे ते गोट्यातलं सगळं पाणी निघून जाते का बाहेर?
उसाला चले, उसाला जाते, बदलत राहतात पुन्हा पुन्हा लागल्या लागल्या सऱ्या.
बरं. कसं काढून दिले आता हे पाणी म्हणजे गोट्यात?
आता हे पाठीमाग सगळं मोठं पलीकडलं अलीकडलं सगळं या या लेवलला केलंय, बचकाला थोडे हे वर साईड आहे, थोडी खाली साईड उतार आहे.
उतारा इकडं. हम्म.
आणि पुन्हा अजून काल नाली मारल्या समजा दोन अडीच फुटा दोन फुटाचं.
हम्म. हम्म.
म्हणजे पुन्हा पाणी जर नळीनं मारल्या, म्हशी धुतल्या आपण, पाणी टाकल्या, शेण जरी गेल्या तरी पूर्ण पाण्याने जाते.
हम्म.
पुन्हा लय जर किचन बसलं तिथून मोटर लावून पुन्हा काय टाकून जाते असं.
हम्म, हम्म. पण असं साचलेलं निघून जाते ना शेण वगैरे मध्ये होऊन.
हा, जात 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 जाते राहायला.
आता इकडं आपण दाखवत आहे अशा इथून आता दांड तुमचा शेतीला गेलेला आहे.
हा, इथून खाली गेला आता उसे बदकालाच आहे ना ते, ब- प- पार तिथपर्यंत जाते त्या आंब्यापर्यंत.
हा हा. बरं. बरं. आता इकडे हे दांड आहे गेलेला, खाली गेलेला.
हा हो, आता तिथून जाते ते पुन्हा ते खाल्ल्या नांगरल्यावर ते तिथं ऊस होता काढून टाकला, ते संपलाय, गजरा लावा म्हणले त्याला, तिथे जाते पाणी.
बरं. बरं. बरं मामा, याच्यामध्ये कसं आहे, म, बऱ्याच लोकांना काय कर केले जाते, दुसऱ्या इताची म्हैस म्हणून समजा तिसऱ्या इतात दिली जाते किंवा चौथ्या दिली जाते.
हम्म.
तर आपल्याला दातानुसार काही म्हशी ओळखीता येते का? दातावरून वय, ते आदत म्हणतात, दोन दाती म्हणतात, ते त्याच्यानं काय आपला दातावर.
नाही, काही काही नसते ते. कोणत्या कोणत्याचं लवकर होते, कोणत्याचं दात निघते, कोणत्याचं निघणार, त्याचं काही नाही.
हम्म. तर म्हैस दातावरून वगैरे येत ओळखायचे.
नाही नाही नाही, ते काही नसते.
हम्म.
आता म्हणतात हे काय माणसा माणशी काहीतरी अरे बोलत राहतात, म्हणत राहते.
बरं. हम्म. बरं, हे कुठली म्हैस आहे, कोणत्या जातीची आहे?
हे मुरात आहे, ये ये नागपूरमधून येते बघा, नागपुरीमधून ते मुरा आहे.
अं, हे आहे ती. हम्म. बरं.
हे मुरा डुहायला बघायला <laughs> नाही माणसाला करते.
बरं. हम्म, हम्म. बरं. आता हे नागपूर आहे, किती दूध देते?
हा, तिने पाच देते बघा.
बरं.
हा.
म्हणजे कुठल्या शेतकऱ्याला जरी म्हणजे हरियाणाकडे जायची काही विषय नाही आपल्या इकडून.
नाही की नाही, आपल्याकडे म्हशी खूप आहेत.
हं? हा, तिकडे दीड लाख दोन लाखाच्या किमतीच्या म्हशी घेण्यापेक्षा आपल्या इकडून.
हा, दीड लाखाच्या खाली दो- दीड लाख दोन लाखाचा सव्वा लाखाच्या खाली तर म्हैसच नाही तिथं कसली बी राहू द्या.
हं. तर तुमची काय किमती म्हणजे एक लाख रुपयाची म्हैस जर आपण इकडून खरेदी केली तर किती दूध देते त्याच्यात?
आता जनावर आहे बघा, लाख रुपयाचे म्हैस पाच सहा लिटर दूध द्यावा, पाच लिटर तर आरामात दूध द्यावा त्याने तर परवडते तिनं.
हं. हं.
पण तीन लिटर दोन लिटर दूध द्यावं लागतं तिने काय परवडते आपल्याला? खुराकालाच परवडणार ना.
हं.
हा,
अ, काही लोक ते पाष्टी म्हशी आणतात, तर तुम्हाला काय वाटतं?
पाचट्या म्हशी आणायचे काय करतात ते पाचट्या म्हशी आणतात, चार महिने तीन महिने आपण गाभीने वळतात, याला झाले की विकून टाकतात.
हं. हं. विकून टाकतात. पण गोट्यामध्येच कुठल्या शेतकऱ्याला काय वाटते, कमी भांडवलात सुरू करायचं झालं तर अ, पाष्ट्या म्हशी आणावं.
पाचट्या म्हशी
तर अ, ते चांगली आहे का संकल्पना पाष्टी आणायची की याची आणायची?
पाचट्या आल्याला हाता पण आता ते करणारे पाहिजे.
हं.
हे आहे ते नगदी रोजचा रोज हे आहे समजा, नगदी व्यवहार आहे म्हणल्यावर समजा ते पैशाचा दुधाचा जनावराचा ते आहे ते आता मग चार महिने सहा महिन्याला ज्याच्याकडे काही भांडवलदार आहे त्याला करणाऱ्याला बरं आहे ते चांगलं.
हं. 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 कमी किमतीमध्ये आता इयाला झालेली म्हैस.
हा, कमी किंमत निम्या किमतीत भेटते, निम दुप्पट किमतीला एक समजा पन्नास हजारला जर आणले तर लाख रुपये ते तिने
बरं. हां, हो ना, घरी जरी ठेवायचं असलं तरी म्हणजे हां.
चालते की चालते त्याला काय.
हां, ते बी चांगलं समजा.
हा चालते चालते.
बरं.
तिकडचे चालले होते जनावर का आपल्याकडे इकडे झालेत काय, तिकडूनच आलेले असे होत होत वाढत वाढत वाढत.
बरं.
आता आम्ही पूर्ण आता गावडाली सुद्धा घेतलेले पूर्ण पूर्ण बरेच जणांना गोटे करायच्या माग आहेत.
हं. बरं. हं. हं.
पाच सहा पाच सहा चार म्हशी पाच म्हशी.
बरं, आता तुमच्या गोट्यामध्ये स्वतःच्याच अ, वगारी तयार हो- व्हायला समजा.
हो हो
आता याच्यामध्ये खरेदी करण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्याच हं.
करावंच म्हणाला आता त्याच्यामुळेच अं, तयार केले ते वगैरे.
हं.
आता एक दोन वर्ष वळल्या की ते पाच सहा म्हशी सात आठ म्हशी तयार होतात.
हं.
इकल्या चार तिकल्या चार, आठ म्हशी तयार होतात, आठ नऊ म्हशी.
हं. हं.
त्याच्यामुळं बघावंच मिळाले. आता हे किती नाही म्हणलं तर पन्नास साठ सत्तर हजार रुपयाने ते म्हशी.
बरोबर आहे.
आता ऐकलं तर ते वीस हजार पंचवीस हजार नाही ते.
हं. बाहेरून विकत आणण्यापेक्षा गोट्यात वगारी तयार करण्याचा काय फायदा असतो त्याच्यात?
हो, फायदा फायदा राहतो कसा.
हं.
लाख रुपये जनावर दोन वर्षात तीन वर्षामध्ये ते लाख रुपये जनावर तयार होते.
हं.
हा
दोन तीन वर्षात होते आणि इथं सूट झालेले वातावरणात सगळं राहिलेलं आहे.
हा, सूट वातावरणामध्ये त्याला काहीच लागणार नाही.
हं. बाहेरची म्हैस आलेली सूट वगैरे होत.
हा, सूट होईना कोणतं काही होते, बिमार पडते ते, कुठून आलेलं राहते बाहेरून जनावर.
हं. हं.
सहसा तर आपल्या परिसरामध्ये खात्रीपूर्वक हजार दोन हजार थाट लागू द्या, महाग लागू द्या, पण दूध काढून दूध बघून खात्रीने घेतल्यानं चांगलं राहते.
हं. हं. बरं.
मग आता व्यापाऱ्याला कसं चालते, इकडून आणून तिकडे नेऊन द्यायचं राहते, कोणाचे घर बुडायचे.
हं, हं. व्यापारी याच्यामध्ये फसवणूक वगैरे करतात.
हा करतात ते, पण त्याला धंदाच होईल त्याचा फसवणूक करणं म्हणजे त्याचा धंदा धंद्याला करणं भागच आहे.
मग शेतकऱ्यांनी म्हशी. हं, हं.
हा हा
होय. तर आता म्हशी घेताना आपण म्हणजे अ, काय काळजी घ्यायला पाहिजे? कुठून म्हशी घे- खरेदी केल्या पाहिजे?
म्हशी आपल्या बाजारातून केल्याने चालते, गावढाली बी कोणाकडे असल्या तरी चालतात.
हं.
आम्ही तसं आता गावढाली चालतात का आणता म्हणजे खात्रीपूर्वक राहते, वातावरण सूट झालेलं राहते जनावर, त्याच्या हिशोबानं चार हजार दोन हजार महाग लागू द्या, कसंही लागू द्या, पण गावडाली स्वतः होईल तेवढं गावडाली आणतात.
हं. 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 हं.
जर भागत नाही गटत नाही गेलं बाजारून आणायचं
हं. दूध चेक वगैरे करून आणता का तुम्ही?
नाही. आता का दूध असल्यावर तर खात्री देतेच की घेणार बा.
हं, हं.
मग आता बाजारातलं काय
आपल्या खेड्यामध्ये शक्यतो त्याचा फायदा काय होते, की आपल्या जवळच्या माणसापासून जर आपण खरेदी केल्या तर ते खोटी गोष्ट तिथं त्याला बोलता येत नाही.
हा निघणार निघणार ना, म्हणजे खात्रीपूर्वक राहते.
हं, खरी गोष्ट आहे. हं.
आता ते आता बाजार कसा आहे बघा, आता नशिबावर जातीवरलं जनावर दूध देणार, किती जरी केलं तर जातीवरलं जनावर दूध देणार, दूध देते.
हो. हं. बरं. बरं, याच्यामध्ये मामा अंग येण्याची काही समस्या वगैरे तुम्हाला आली का?
पण ते नाही नाही आमच्याकडे ते शिकायच नाही बघा, अजिबात नाही.
अ, म्हणजे भांडं पडणं आपल्याकडं. हं. हं.
पकड म्हशी झाल्या पूर्ण झाल्या. आता दोन हजार अठरा पासून एक काही जनावरांचं शिकायत नाही आमच्याकडे भांड्याचे नाही नाही.
बरं.
हा थानाची शिकायत म्हणजे थान गुंतले समजा, दबरले, शितोडी आली, हे झाले, पण हे भांड्या फिंड्याचे काही प्रकरण झालं नाही समजा.
हं. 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 हां, मग त्याला मग तसं होत असेल तर ते कशामुळे होते? कारण काय असतं का?
काही सांगता येईना हो, काही पासा पासा इथं झाल्या, चार म्हशी इथं झाल्या म्हशीचे पडू शकते, ते घरगुण्यावर बी राहते सर.
हं. हं.
हा
तर आता म्हैस खरेदी करताना साधारण किती कितव्या येताची म्हशी खरेदी करा करायला पाहिजे दूध व्यवसाय करायचा?
दोन येतात, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या केल्या तर चांगलं दूध देते. आता जनावर म्हातारं झाल्यावर दूध कमीच देणार, किती चांगलं झालं किती जातीवरलं राहू द्या.
हं.
आता तुमची तुमची आणि आमच्या आता वयला जोड लागते का लागला असं आहे.
नाही, नाही.
तुम्हाला काही बी सण होऊ शकते, आम्हाला होऊ शकणार.
हां, हां.
असं म्हणजे जेवढं जनावर कवळं राहील
हं.
ते दूध देते, अंगात ताकद पाहिजे त्याच्या. उघ उघडं कोरडं जर हाडं राहायचं त्याला हाडाला दूध कुठलं येणार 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 व्यवस्था केलीच पाहिजे.
नाही, नाही. आणि पहिल्या वेताचे लोकं कशामुळे करू नये म्हणतात मामा म्हशी खरेदी?
ते पहिल्या इथं काय गॅरंटी राहीना समजा, अशा हिशोबाने करतात काही लोक.
हां.
पहिल्या इथं जातवान जनावर पहिल्या इथं राहू द्या, दुसऱ्या इथं राहू द्या, जातवान दूध देणार.
हं.
या इथला ते पाच दिलं तर चार दिलं तर दुसऱ्या इथला पाच सहा सहा लिटर दूध देते.
बरं.
हा
आता तुमच्याकडे जे हल्ले वगैरे तयार होतात, खोंड म्हणतात त्याला.
हा हा.
त्याची विक्री कुठं कसं करता तुम्ही? विक्री आपल्या हं.
आता हे दोनच तयार केल्या, पहिले बारके बारके देऊन टाकून दिल्या.
हं.
असले झाले बांडगे थान तुटले, कोणालाही उधार देऊन टाकता एक दोन वर्षाचे.
हं. बरं.
आता पुढे यादी सतका देईना, पण खाटकाला देईना.
हां.
मग आता राय मेले तर मरून जातो जागेवर काही.
तुम्ही म्हणजे माळकरी आपल्या वारकरी संप्रदायाचे असल्यामुळं.
हा हा नाही नाही ते एवढं केलं नाही बघा खाटकाला.
म्हणजे पा म्हणजे लोकं काय म्हणतात आता दूध व्यवसाय करायले म्हणजे लोकांना काय वाटते पाप घेतात, म्हणजे ते हल्ल्याला विकतात असं खटकाला वगैरे.
हम्म नाही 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 पाप कोणाचे पाप लागणार साहेब.
किती म्हशी आणल्या पाहिजे? नवीन व्यवसाय करणाऱ्यांना छोट्यामध्ये सुरुवात केली पाहिजे की कसं?
चार म्हशी आणायच्या, चार म्हशी आणायच्या.
चार म्हशी. बरं.
आपल्या त्याच्या आता माणसावर अवलंबून आहे बघा.
हं.
मा माणसं पाहिजे, वैरण पाहिजे, त्याला सांभाळण्याचं कॅपॅसिटी पाहिजे आणि माणसं घरचे पाहिजे.
हं.
बाहेरचा माणूस फोन करतो ना आपण सांगित राहतो म्हणलं ते काही होऊ शकणार होईना, त्याला काय बी राहीना, काय बाहेरल्याला काय कळत काय काय.
हं, हं. म्हणजे घरच्या घरी करायची जोड पाहिजे.
हा घरी दो दोघं एका कुटुंबामध्ये दोघं नवरा बायको असं दोन म्हशी ठेवायला काही होत नाही.
या म- या व्यवसायामध्ये.
दोन म्हशी आरामात करू शकता.
हं, हं. शेतीला जोडधंदा म्हणून याचा फायदा होतो.
हा.
तर मग याच्यामध्ये शेण सुद्धा तुम्हाला बरंच निघत असेल.
भेटते की.
हं.
गेल्या वर्षी तीस ट्रॅक्टर खत निघाला.
बरं.
तीन हजारांना मागल्या आणि दिल्या. काय करणार मग तीन हजार रुपये ट्रॅक्टर द्यायला म्हणल्यानं काय करू ते भरायला पाचशे साडेतीन हजार रुपयाला पडलाय.
हं. हं.
पडलं तर पडलं. आठ लाख रुपयाचा खत आपण टाकले आहे.
हं.
आपण रासायनिक खत कमी टाकता येते.
हं. आता तुम्हाला एकूण जमीन किती आहे?
आम्हाला दहा एकर आहे घरचे.
घरची दहा एकर.
दहा एकर.
तर थोडक्यात म्हणजे तुमची दहा एकर या शेतनानं पूर्ण खतीन तुम्हाला इथं रा- रासायनिक खताची काही गरज नाही.
नाही की वाप कमी वापरायला का आता कुठं एखादी बार टाकलं तर थोडं थोडं टाकून देतात.
बरं. बरं.
पण आता शेणखत वावर काळ्या हिरवेगार हात वावर कुठं.
हां. हे आता पूर्ण शे- पूर्ण तुमच्या शेतीला शेणखत दिलेलं आहे.
आता यावर्षी हे हा दिल्या आमच्या तर दिल्या, पण ते खंड केलेल्या शेतीला शेणखत टाकल्या तर एकरी दहा क्विंटल आवरेज दिली सर.
इथे एकूण किती एकर आहे? हां. हां. बरं. इथे एकूण किती एकर शेती आहे मामा?
इथं तीन एकर शेती.
बरं.
हा.
आता एवढ्या जनावरांसाठी चारा तीन एकरचा लागवड केलेली आहे.
हा चारा इथं.
तीन एकर चारा लागवड केली.
हो चारा आणि ऊस आणि गजरा.
हां. वाळ्या चाऱ्याचं कसं नियोजन करता?
वाळा चारला आता हे आपल्या सीझनला कडबा जमा करता समजा शिमग्या पाडव्याचा मग आणून रचून ठेवता.
हं. हं, जेव्हा हं. हं. आणि गोळी वगैरे?
गोळी आता केली की जमा.
बरं.
आता एक बार सोयाबीनची केली, पुन्हा आता नंतर हरभऱ्याची करता.
हं.
आता हरभरा निघाला की गोळी भेटते, हरभऱ्याची गोळी जमते.
हं. हं.
हरभऱ्याच्या गोळीमध्ये एखादी गव्हाची एक दोन ट्रॅक्टर जमते सपाट ते खालीवरी केलं तरी मिक्स मिक्सी खाली टाकलं तर.
बरं. सगळ्या गोळ्या जमा करून ठेव.
हा कायची गोळी चालते म्हणते माणूस सोयाबीनची गोळी खाल्ल्यानं काय होते, गव्हाची गोळी काही काहीच होईना.
बरं.
व्यवस्थित त्याला जेवढा चारा द्यायचा तेवढा व्यवस्थित दिल्या जनावराला काहीच होणार.
हं.
टाइम टू टाइम
हं, हं. तर दोन टाईमचं दूध किती होते म्हणलं तुमचं?
पा पंच्याहत्तर पंच्याहत्तर हा.
पंच्याहत्तर लिटर दूध होते. म्हशी जास्त आता पण थोड्या काय गाब हां.
मस गा गाबण्या गाबण्या आहेत की काही उडाल्या आहेत, काही इलेल्या आहेत.
हं. हं, हं.
आता हे दोन तीन म्हशी उडालेल्या आहेत.
बरं. म्हणजे म्हणजे चांगल्या जे दूध देतात थोडं आता गाभण होत समजा.
आता हे दोन तीन इले आता. हा गाबण्या हातात ते पुढे येतात सीझन.
बरं. आता लोकांना जास्त म्हशी वाटते दूध कमी कशामुळे गाभण असल्यामुळे दूध आटेल.
हा म्हणजे आपण समजा आता म्हशी जवळ याच्याच मशीन आहेत पूर्ण आपल्या सगळ्या दुधाच्याच नाहीत.
हो, हो.
हे जे म्हशी आहेत ना अकरा म्हशी आपली दुधाच्या नाहीत.
हं. बरं. आता या साठ रुपये लिटरनं तुम्ही दूध देता.
साठ
तर तुम्हाला अंदाजित अ, महिन्याला खर्च आणि उत्पन्न किती होते?
खर्च जनावराचा तीस चाळीस हजार रुपये खर्च होते बघा महिन्याला.
महिन्याला. आणि उत्पन्न किती? दुधाचा हप्ता किती येतो?
अं, दुधाचा हप्ता महिना लाख लाख वीस वीस एकवीस हजार येते, एक लाख वीस वीस हजार धरून चला असा अंदाजे.
हं, एक लाख वीस हजार. बरं. बरं, आपण त्याच्यामध्ये पन्नास हजार खर्च धरू समजा सगळ्या गोष्टीचा कधी आज.
हा अं, पन्नास हजार होईल ना, चाळीस.
बरं, चाळीसच हजार.
म्हणजे घरची आपले माणसं घरचे हवं, चारा घरचा आहे.
म्हणजे ऐंशी. हं. हं, हं.
हा या हिशोबानं
आता लोकं नोकरदार ठेवून ठेवतात तर तिथं एवढं उत्पन्न येत नाही.
ते आता याच्यातलं कमी पैसे जाणारच की त्याला पगार कटणारच आहे.
हां. हं.
म्हणजे जसे घरचे जेवढी माणसं आहेत तसे पगार जास्त पडणार.
हं. म्हणजे घरच्या घरी केलं तर घरची तुम्हाला इथं आता कडबा सुद्धा घरचा भेटते, गुळी घरची भेटते.
हा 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 कडबा विकत घेता हो, घरचा क- थोडं ना थोडंफार आहे आपलं आपलं.
हां, पण काही थोड्याफार प्रमाणात अ, गुळी काही प्रमाणामध्ये असं म्हणजे बऱ्यापैकी धरलं तर घरच्या घरी सगळ्या गोष्टी असल्यामुळे सत्तर टक्के उत्पन्न आहे आणि मजूरदार ठेवून केलं तर फिफ्टी फिफ्टी.
हा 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 घरचं. हा हा. ते काय बी नाही मग आता ते निमा निम्याच्या पलीकडे जावं लागते आपल्याकडे काय नाही बाहेरलं म्हणल्यानं काय नाही.
सगळं बाहेरल्या बाहेर केलं. हं, पण घरचे काय आणि बाहेरचे काय थोड्या प्रमाणात ठेवलं तर हं.
हा केल्याने मेकअप होते की बरोबर होते, अर्ध खर्च अर्ध.
एवढं तर पडतेच मग.
हा हा पडते पडते निम्मा निम्मा राहते.
बरं, बरं. नवीन व्यवसाय कोणी करत असेल तर त्याला काय सल्ला द्याल मामा, की बाबा खरंच दूध व्यवसायाबद्दल आता कसं आहे, खूप लोकांच्या मनात संभ्रम आहे, याच्यात उत्पन्न आहे.
चांगला चांगला व्यवसाय आहे बघा आपल्या शेतकऱ्याला, या शेतीला नंबर एक व्यवसाय आहे.
हं.
कोणी बी करू शकता, कोणालाही होते, याच्यात काही अडचण नाही.
हं.
काही कोणता फार असं काही शिकलेल्याच माणसानं करावं असं काही नाही.
हं.
कोणालाही ते शिकलेल्याला जमते, शेतकऱ्याला जमते आणि रोज पैसे देणारी जर ते आपली व्यवसाय होय.
हं. आपले शेतीचे पैसे लवकर येत नाहीत, पण हे दररोज.
उद्या कुठले येतात सहा महिन्याला, ब- सहा महिन्याचा माल आपला विकला आपण पैसे येणार, हे रोज पैसे उजळले पैसे काही आपल्या याच्या जनावराप्रमाणे पण उजळले की चांगला आहे शेतकऱ्याला नंबर एकचा फायदा आहे हे करणाऱ्याला.
हं. बरं. हं. हं.